गुढीपाडव्यानिमित्त शासनाचं गिफ्ट, शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी ₹20,000 ऑनलाईन पद्धतीने बँक खात्यात जमा होणार. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 25 मार्च 2025 रोजी किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम सन 2024 आणि 25मध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी ₹20,000 याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादित प्रोत्साहनपर राशी देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण shasan nirnay आलेला आहे. आता हे 20,000 नेमकं कुठल्या शेतकऱ्याला मिळणार आहेत आणि कधी मिळणार आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. त्यामुळे या धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत सहानुभूतीपूर्वक विचार होणे आवश्यक असल्याने विधानमंडळाच्या सन 2024च्या हिवाळी अधिवेशनात माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी खरीप पणन हंगाम सन 2024 आणि 25 करता किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादकाकरता प्रति हेक्टरी ₹20,000 याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादित प्रोत्साहनपर राशी देण्याची घोषणा केली आहे. त्या अनुषंगाने खरीप पणन हंगाम सन 2024 आणि 25मध्ये किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरता प्रति हेक्टरी ₹20,000 प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादित प्रोत्साहनपर राशी देण्याबाबतची शासनानं घोषणा केलेली आहे. आता shasan nirnay पाहूया. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम सन 2024 आणि 25मध्ये केंद्र शासनाने मंजूर केलेल्या हमी भावाव्यतिरिक्त योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांची धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी 20,000 याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादित प्रोत्साहनपर राशी अदा करण्यासाठी शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. सदर रक्कम धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावी. वरील अतिरिक्त प्रोत्साहनपर राशी केवळ पणन हंगाम सन 2024 आणि 25 मधील खरीप धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांकरताच लागू राहील. खरीप पणन हंगाम सन 2024 आणि 25 मधील किमान आधारभूत किमतीवर प्रोत्साहनपर राशी द्यावयाची असल्याने पणन हंगाम सन 2024 आणि 25साठी धान भरडधान्य खरेदीबाबतच्या संदर्भाहीन शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सर्व अटी व शर्तीनुसार शेतकरी नोंदणी झाली असल्याची दक्षता घ्यावी, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर अपडेट पाहूया.
तर किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष धान लागवडीच्या क्षेत्राची ई पीक पाहणी, ई भूमी, महानोंदणी पोर्टल इत्यादी पोर्टलवर पाहणीद्वारे खातरजमा करून तसेच वन जमिनी, देवस्थान जमिनी व शेती महामंडळाच्या जमिनीसंदर्भात प्रत्यक्षात खरेदी केंद्रावरील ज्या शेतकऱ्यांच्या ऑनलाईन नोंदणी घेतल्या आहेत अशा सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो त्यांच्या जमिनीचा सातबारा उतार्यावरील क्षेत्रापैकी प्रत्यक्ष धान पेरणी केलेल्या क्षेत्राची खात्री करून संबंधित शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ अनुदेय राहील. शेतकऱ्यांना धान विक्री केली असो किंवा नसो धान उत्पादनाकरता प्रति हेक्टरी ₹20,000 प्रमाणे प्रोत्साहनपर राशी केवळ थेट लाभ हस्तांतरणाच्या DBT माध्यमातूनच वाटप करण्यात यावी. धान उत्पादक शेतकरी हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळ या दोन अभिकर्ता संस्थांकडून सुरू केलेल्या कोणत्याही खरेदी केंद्रावर नोंदणीकृत असला पाहिजे असं सांगण्यात आलं आहे. तर प्रोत्साहनपर राशीत पात्र होण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांचे धान अभिकर्ता संस्थान विक्री करणे बंधनकारक नाही. शेतकऱ्यांनी सादर केलेल्या सातबाराचा उतारा त्यावरील धान लागवडीखालील जमिनीच्या क्षेत्रफळानुसार प्रोत्साहनपर राशीची रक्कम निश्चित करण्यात यावी. यासाठी महसूल विभागाने विकसित केलेल्या ई पीक पाहणी ॲपद्वारे संकलित केलेल्या माहितीचा आधार घेण्यात यावा. एखादा शेतकरी दोन्ही अभिकर्ता संस्थांकडील नोंदणीकृत असल्यास त्याच्या एकूण जमिनी धारणेनुसार 2 हेक्टर मर्यादेत त्यास प्रोत्साहनपर राशी देय राहील. नोंदणीकृत शेतकऱ्यांव्यतिरिक्त अन्य व्यक्तींना प्रोत्साहनपर राशी अदा केल्याच्या कोणत्याही तक्रारी शासनास प्राप्त झाल्यास संबंधित अभिकर्ता संस्थांनी याकरता जबाबदार अधिकारी कर्मचारी यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करावी. वरीलप्रमाणे प्रोत्साहनपर राशी अदा करण्यासाठी खरीप पणन हंगाम सन 2024 आणि 25 मध्ये येणाऱ्या अंदाजे 1800 कोटी इतक्या अतिरिक्त खर्चास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायक अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.